दर्शक हो नमस्कार, K News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. kolhapur महापालिका आणि इचलकरंजी महापालिकेच्या प्रभाग रचना जाहीर झाल्या आणि त्यासोबत इच्छुकांच्या जोरदार तयारी सुरू झाल्या. इचलकरंजी महापालिकेची ही पहिलीच निवडणूक असल्यानं संपूर्ण राज्याचं लक्ष या निवडणुकीकडे असणार आहे आणि kolhapur महापालिकेला पहिल्यांदाच एका प्रभागाला 4 नगरसेवक अशी निवडणूक असणार असल्यानं अनेकांची इथं कस लागणार आहे. म्हणजेच kolhapur महापालिकेला याआधी 81 प्रभागांचे 81 नगरसेवक होते. त्या ठिकाणी 4 प्रभाग एकत्र करून आता एक प्रभाग बनवण्यात आला असून यामध्ये 4 नगरसेवक असणार आहेत. एकूण 20 प्रभाग kolhapur महापालिकेत असणार असून पहिल्या 19 प्रभागांसाठी 4 नगरसेवक आणि 20व्या प्रभागासाठी 5 नगरसेवक असणार आहेत. त्यामुळे आता प्रत्येक नगरसेवकाला आपल्या एकाच प्रभागापुरता संपर्क आणि प्रचार करून चालणार नाही, तर 25 ते 30 हजार लोकसंख्या असणाऱ्या चारही प्रभागांमधील मतदारांमध्ये संपर्क आणि प्रचार करावा लागणार आहे. आणि याचमुळे या निवडणुकीला मिनी विधानसभेचं स्वरूप आलं असल्याचंही बोललं जात आहे. आणि याचमुळे असेल उमेदवारांचा खर्च आणि व्यवस्थापनही प्रचंड वाढणार हे निश्चित. दरम्यान या 4 जणांच्या सांघिक लढतीमुळे जो पक्ष किंवा गट एकत्रित ताकद लावेल त्यांना सर्वाधिक फायदा या सिस्टीमचा होईल असंही बोललं जात आहे. आजच्या घडीला कोल्हापूरमधील राजकीय बलाबल पाहिलं तर शिंदेच्या शिवसेनेत आमदार राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकाराने प्रचंड प्रवेश झाले आहे, ज्याचा गट म्हणून आणि पक्ष म्हणून महापालिका निवडणुकीत त्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. त्यासोबत भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पुढाकारानेही अधिकाधिक जागा मिळवण्यासाठी प्रत्येकाने आपापली समीकरण जुळवायला सुरुवात केली आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी म्हणून ठाकरेंची शिवसेना असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल आणि इतर मित्र पक्षांचे सर्वच नेतृत्व काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांच्याकडे आल्याचं दिसत आहे आणि याचा जास्त फायदा काँग्रेसलाच होणार असल्याचं चर्चांमधून दिसून येत आहे. एकंदरीत सध्याचं बलाबल पाहता शिंदेची शिवसेना आणि त्यासोबत महायुती यांची ताकद अधिक असल्याचं दिसून येत आहे. पण तरीही आमदार सतेज पाटील यांना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद भेटलं तर त्याचा फायदा महापालिका आणि एकूणच सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि त्यासोबत महाविकास आघाडीला होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. आता थोडकी नजर टाकूया पहिल्यांदाच महापालिका म्हणून निवडणूक लढवणाऱ्या इचलकरंजीच्या राजकारणावर. इचलकरंजीच्या मागील लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, प्रत्येक निवडणुकीत गाजणारा इचलकरंजीचा प्रश्न म्हणजे सुळकूड पाणी योजना आणि आता येऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हाच मुद्दा पुढे असणार आहे. इचलकरंजी शहरापुरता विचार करता महाविकास आघाडीमध्ये एकसंधता दिसून येत असून शिवसेना ठाकरे गटाचे सयाजी चव्हाण असतील, काँग्रेसचे शशांक बावस्कर असतील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मदन कारंडे या सर्वांच्या नेतृत्वात सध्या तरी एक वाक्यता दिसून येते. या उलट राज्याच्या राजकारणात एकत्र असणारे इचलकरंजीतील नेते मात्र इथल्या लोकल राजकारणात वेगवेगळी चूल मांडलेली दिसून येते. आमदार राहुल आवाडे तर स्वबळावर लढण्याची भाषा करत आहेत, तर माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी भाजपचाच महापौर असणार हे घोषित केलं आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये तर अंतर्गत विरोध दिसून येत असून शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र माने यांनी कोणतीही स्पष्ट भूमिका मांडलेली नाही. त्यामुळे महायुतीमध्ये एकमत नसलं तरी अजूनही प्रत्येक नेत्याने सावध भूमिका घेतलेली दिसून येते. वरिष्ठ पातळीवरून काही आदेश आल्यानंतर चित्र मात्र वेगळं होऊ शकतं. आरक्षण सोडतीसाठी अजून भरपूर वेळ असल्यानं आणि पक्ष पातळीवरून अजून मोठ्या हालचाली सुरू झाल्या नसल्यानं अंतर्गत आणि वैयक्तिक पातळ्यांवर इच्छुक उमेदवारांची गटबांधणी आणि संपर्क सुरू झालेले दिसून येत आहेत. प्रभाग रचना जाहीर होऊन 4 ते 5 महिन्यांनी निवडणुका होत असल्यानं मधल्या या काळामध्ये आपला गणेश उत्सव असेल, नवरात्र असेल, दिवाळी अशा मोठ्या सणांमुळे मात्र इच्छुकांच्या खर्चांमध्ये भरमसाठ वाढ होताना बोललं जात आहे. एकंदरीत जनता मात्र उमेदवारांच्या या तारेवरची कसरत पाहत निवडणुकांच्या खुमासदार चर्चा करताना दिसून येते. आपल्याला kolhapur महापालिका आणि इचलकरंजी महापालिकेच्या निवडणुकांबद्दल काय वाटतं आवर्जून कमेंट करा आणि आमच्या K News चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.